ती पाचशेची केंद्राची ती त्यांना मिळेलच केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा आर्थिक काही संबंध नाही कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा फा, म्हणजे लाभ घ्यावा कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे हां आपणच दाखवत आहे ना दोन अहवाल आले तिसरा अहवाल आलाय असं मी टी व्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय त्याच्याबद्दल नाही मी काही माहिती घेतलेली नाहीये कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे पण आज मंगळवार असतो इतकी माझ्याकडे गर्दी होती सगळ्यांकडेच असते आणि आज माझ्याकडे संध्याकाळची माझी आमदारांची नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तास लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा